जिल्हा परिषद उर्दू प्राथमिक शाळा वरवट बकाल येथे चिमुकल्यांसह प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. वरवट बकाल. आज दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी जिल्हा परिषद उर्दू प्राथमिक शाळा वरवट बकाल येथे प्रजासत्ताक दिनाचा कार्यक्रम चिमुकल्या विद्यार्थ्यांच्या उत्स्फूर्त सहभागात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळी साडेसात वाजता झेंडावंदन करण्यात आले. त्यानंतर विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीतांचे गायन करून कार्यक्रमाची सुरुवात केली. कार्यक्रमास उपस्थित मान्यवर व पालकवर्गाला गावातील माजी विद्यार्थिनी यांनी भारतीय संविधानाची प्रस्तावना सादर करून संविधानाचे महत्त्व विशद केले. इयत्ता चौथीतील विद्यार्थिनी अश्मिरा उस्मान नईम देशमुख हिने देशभक्तीपर गीत सादर करून उपस्थितांची मने जिंकली. विद्यार्थ्यांनी देशप्रेमाची भावना व्यक्त करणारी भाषणे व गीतांद्वारे कार्यक्रमात रंगत आणली. या कार्यक्रमास माजी सभापती पांडुरंग होगे, शेख वकील, ग्रामपंचायत सदस्य संतोष टाकळकर, शाळा समितीचे सर्व सदस्य, पालकवर्ग तसेच गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना विविध बक्षिसे त्यासह खाऊ वाटप करण्यात आले, तसेच प्रत्येक विद्यार्थ्याला एक पेन देण्यात आले. या उपक्रमासाठी मुख्याध्यापक राजीक सर व शरीक सर यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शारिक खान सर यांनी कुशलतेने केले. संपूर्ण कार्यक्रम उत्साहपूर्ण व शिस्तबद्ध वातावरणात पार पडला.
इय्याका नअबुदु व इय्याका नस्तईन. इहदिनस सिरातल मुस्तकीम. सिरातल लज़ीना अनअमता अलैहिम. बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. या रब मेरी सोई हुई तकदीर का गम दे, या रब मेरी सोई हुई है तो मदीना भी दिखा दे. तूने मुझे बख्शी है खुदावंद, तूने मुझे दी है तो मदीना भी दिखा दे. मुद्दत से मैं इन हाथ.
Snow Music Studio.